नमस्कार, अ, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव धोंडीराम संभाजी गायकवाड, शेटफळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
तर आज अ, करगणी यात्रेत कधी आलाय तुम्ही?
दोन दिवस झाले.
दोन दिवस झालं. कधीपासून भरलाय बाजार?
बाजार भरून तीन तिसरा दिवस आहे आज.
दोन दिवस झाले. तर काय काय घेऊन आलाय काय?
अं, दोन वळू बैल आहेत, दुसरे एक दोन तीन वासरं.
दोन तीन वासरं घरचीच वासरं आहेत.
घरचे वासर.
मग अ, वळू क्षेत्रात कधीपासून काम करताय?
वळू क्षेत्रात पूर्वीपासून आहे, पण मध्यंतरी एक चार पाच वर्ष घरी माणूसबळ कमी असल्यामुळं बंद केलं होतं.
हा.
आता पुन्हा अनेक चालू केले, आता तीन वर्ष झाले.
आता सध्याला कोणत्या कोणत्या वळूंची प- पैदाशी वगैरे आहेत, कोणत्या वळू आहे?
हे आमचा आटपाडी लाईनचा आहे, पुन्हा एक निवर्गी लाईनचा आहे आणि एक तिकोंडी लाईनचा आहे.
हा, तिकोंडी लाईनचा आहे.
असे तीन लाईनचा.
हा किती महिन्याचा आहे?
हे आता तीन वर्ष एक महिना झालेला.
तीन वर्ष एक महिन्याचा आहे.
तीन वर्ष एक महिना.
दात वगैरे लावले?
दात आत्ता चौथा पाडलाय,
हम्म. गाईवरही चालू आहेत का?
गायवर फुल चालू आहे.
चालू आहेत. किती घेताय की रेतण्यासाठी काय?
रेतनासाठी आम्ही पंधराशे रुपये घेतो.
पंधराशे रुपये घ्या. नाद गावापासून आहे हा?
हा नाद पूर्वीपासून आहे, पण आता तीन वर्षापासून पुन्हा फेरश आणि सुरू केलं आहे.
पहिला बंद केलं.
मध्यंतरी जरा वडिलांचं वय झालं आणि मी जरा बाहेर असल्यामुळं नंतर बंद होता.
हा. प्रदर्शनात आसपास क- कोणकोणते जाता?
प्रदर्शनला जात नाही, आपल्याकडे माणूसबळ नाही आणि बैल ऐकत नाही ती, आणि प्रदर्शनला नाही जात.
जातच नाही.
खोटं काय बोलायचं, नाही जात प्रदर्शन.
बैलाबद्दल जरा थोडंफार सांगा वैशिष्ट्य वगैरे बैलाचे.
बैल ही चित्रा कोसा आहे, पूर्ण कॅटेगरीतला जातिवंत बैल आहे. ही जात रेसला, शेतीकामाला, म्हणजे कुठल्याही क्षेत्रात असो ही जात भेटत नाही.
हम्म. भेटत नाही.
हुडकाय गेला तुम्हाला तरी हा बैल ह्या जातीचा भेटत नाही.
त्याची वासरं वगैरे आता बघायला मिळतील कुठं?
ह्याची वासरं आता एक दोन महिन्यात बघायला मिळतील तुम्हाला.
दोन महिन्यात वगैरे.
हम्म. आज गया बऱ्याच गाप गेले, ते एक जवळजवळ ब्याण्णव गाई झाले आतापर्यंत त्याची चालू केल्यापासून.
हा,
आता दोन महिन्यांनी वासरं बघायला मिळतील.
चालेल चालेल.
त्यावेळेला तुम्हाला अपडेट करू की आपण व्हिडिओ चॅनल.
दुसरा खोंड दाखवा जरा. त्या खोंडाबद्दल काय सांगाल?
ही तिकोंडी वंशाळीतला खोंड आहे. नवीन धुमगोन जाडर बबलत यांच्याकडे जो बैल होता त्या बैलाची पैदाश आहे आणि जुन्या खाणीचा बैल आहे.
हम्म. ठीक आहे.
तिकोंडी वंशाळी म्हणजे सगळ्यात जुनी महाराष्ट्र कर्नाटकात फेमस झालेली खाण, तुमच्या लक्षात आलं का? त्यामुळे ह्या खाणीचं कसं आहे, सगळा शरीर बांधा सगळ्यात महत्त्वाचा, मजबूत आणि मोठा धिप्पाट. आता ही सोळा महिन्याचा खोंड आहे,
कधी आणलाय?
सोळा ते अठरा महिन्याचा.
कधी आणलाय का घरच्या गाईचा?
ही आमच्या घरच्या गायचा, आम्ही तिथून गाय गाप घालून आणली होती.
हा, घरच्या गाईचा.
घरच्या गायचा खोंड.
घरी गाई किती आहेत?
घरी दोन गाय इथे.
गाई.
याची वैशिष्ट्य काय काय आहेत?
याची बी चित्रा कोसा मोरा खोंड आहे. चित्रा म्हणजे कोसा मोरा आणि पूर्ण फाउंडेशन बघा मजबूत, पाय कांबी पूर्ण रंग कोसा, म्हणजे जे सजगुरी वाण म्हणतो का नाही आपण, ती शेपूट गोंडा, शेपूट बारीक, जे पाहिजे खिल्लारला ते पूर्ण वैशिष्ट्य.
हा हा हा
रागाचा तापटपणा ह्यात जास्त आहे, जसं तिकोंडी लाईनला कमी राहतोय, पण ही त्या बैलाला ह्याच्या वडिलाला जास्त असल्यामुळे ह्याच्यात ते पूर्ण गुण आले.
हम्म.
थोडी आमची गाय बी तापट आहे.
हा
या
हा कधीपासून चालू होईल?
ह्याला अजून तरी एक आठ दहा महिने लागतील की.
आठ दहा महिने लागतील.
का तर अजून वय नाही त्याचं, दात लावायला अडीच वर्ष आणि आत्ता वय त्याचं अठरा महिने धरले तर
हा अजून एक सहा महिन्यानं चालू होईल.
नाही, सहा मह हां सहा महिन्याच्या पुढंच.
तुमचा पत्ता आणि नंबर एकदा सांगा.
आमचे गाव शेटफळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हम्म.
मोबाईल नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ अठरा झिरो दोनशे अठ्ठेचाळीस. अजून एक आहे नव्याण्णव एकवीस अठ्ठ्याण्णव वीस त्र्याण्णव.
तर घरी ही दोन तीन आणि एक वळू आहे काय?
अजून एक आहे, मोठा बैल आहे तो जुना.
वळूबद्दल थोडी माहिती द्या.
तो बैल आपले निवर्गी ब्लड लाईनचा मेतवडे सर्जा बैलाची पैदास आहे.
हा
तो बैल जुना आहे, तो बैल बी नैसर्गिक यत्नासाठी चालू आहे.
चालेल चालेल चालेल.
चालेल.